मित्रांनो, काल आमच्या विद्यार्थ्यासोबत जे 100 मीटरसोबत झालं ते तुमच्यासोबतही होऊ शकतं. काल आमच्या विद्यार्थ्याचं ठाणे जिल्हा येथे, ठाणे शहर येथे ग्राउंड होतं. त्या ग्राउंडमध्ये त्यांना 45 मार्क्स मिळाले, पण त्यांचं 100 मीटर जे आपल्या इकडच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांचं जे ग्राउंड होतं ते 12 मार्क कन्फर्म होते, कारण 12.50च्या आतमध्ये त्यांची प्रॅक्टिस होती तेवढी. पण मित्रांनो, झालं असं की 100 मीटर करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये जो 100चा स्टार्ट आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने होतो. जसं की set go, on your mark, set go, set go आणि फक्त क्लॅप. तिथे तुम्हाला एवढंच समजून घ्यायचं आहे की तिथे कोणती पद्धत वापरली जाते, त्या हिशोबाने तुम्हाला तुमची जी टेक्निक आहे, ती पद्धत आहे, ती तुम्हाला स्ट्रॅटर्जी तुमची बनवायची आहे की फक्त तिथे काय सेट गो बोलतायत की on your mark set go बोलतायत. फक्त ही गोष्ट समजून घ्यायचं आहे. जर तुमचा स्टार्ट जर चांगला झाला ना मित्रांनो, 8-10 मार्क पेक्षा तुम्हाला 3 मार्क किंवा 2 मार्क तुम्हाला जास्त मिळू शकतात. फक्त हे स्टार्ट आहे ना तुम्हाला समजून घेणं. जर तुम्हाला जर क्लॅपच समजली नाही ना तर तुम्हाला सुटायला थोडा उशीर होईल. फक्त तिथे जाऊन पहिल्यांदा सूचना सांगतील, त्या सूचना समजून घेणं गरजेचं आहे, किंवा जरी माहिती नसेल तर एकदा विचारून घ्या मित्रांनो. तिथे तुमचा 2 ते 3 मार्क नक्कीच 100 मीटरमध्ये वाढू शकतात.